मंत्री गुलाबराव पाटलांचे कट्टर विरोधक असलेले गुलाबराव देवकरांनी आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि त्यावरून गुलाबराव पाटलांनी अजित पवारांवर जोरदार टीका केलेली आहे.
दादांच्या शुभ हस्ते
अजित पवारांना पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही असा टोला त्यांनी लगावलेला आहे.
खाली बसा, प्लीज खाली बसा.
तर लोकशाहीत प्रत्येक पक्ष आपली राजकीय ताकद वाढवतो, गुलाबराव पाटलांनी मनात राग ठेवू नये असं राष्ट्रवादीचे नेते आनंद परांजपे यांनी म्हटलंय.
दादांच्या शुभ हस्ते पक्ष प्रवेश सोहळा संपन्न होत आहे. टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करावं. शरदजी पाटील साहेब, माजी आमदार शरद पाटील साहेब.
प्रवेश केला म्हणजे काय फार मोठं काम केलं असं थोडी होतं आहे. अजितदादांचे नेहमी त्यांनी भाषणामध्ये पाहिजे त्या प्रमाणात टीका केल्या. ज्या अजितदादांना त्यांनी काळे झेंडे दाखवले, जे आम्हाला गद्दार म्हणत होते, 50 खोके म्हणत होते, मग आता ते काय ओके झाले काय? आपल्या स्वतःचं भ्रष्टाचाराचं पांघरून झाकण्याकरता हे लोक त्या पक्षामध्ये गेलेले आहेत. आणि देवकर कितीही करत असले तर त्यांच्या 100 गोष्टी या बाहेर येतील, त्यावेळेस अजितदादांनाही म्हणावं लागेल की गुलाबराव जे म्हणत होता ते खरं आहे.
लोकशाहीमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला आपली ताकद वाढवण्याचा अधिकार आहे. माजी मंत्री गुलाबराव पाटलांना विनंती आहे की कुठल्याही प्रकारचा राग त्यांनी मनामध्ये आणू नये. ज्यावेळेला मुक्तागिरीवर अनेक प्रवेश होत असतात त्यावेळेला त्या त्या पक्षाच्या नेत्यांना आपण विचारत असता का? आणि ज्यांचा काल प्रवेश झाला हे अजितदादांचे जुने सहकारी चिकार वर्ष राहिलेले, त्यामुळे स्वाभाविकच त्यांचा ओढा हा माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाकडे असणं हे स्वाभाविक आहे.